नमस्कार, स्पर्धा परीक्षा तयारी या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण शिकणार आहोत मेंटल ॲबिलिटी. मेंटल ॲबिलिटीमध्ये आहे अंकमालिका, हा विषय आपण आज शिकणार आहोत. यामध्ये काय असतं, एक सिक्वेन्स असतो, अंकांचा एक सिक्वेन्स असतो की जो बेरजेत असतो, वजाबाकीमध्ये असतो, गुणाकार किंवा भागाकार यामध्ये असतो, किंवा मग वर्ग घन यामध्ये असतो. आपल्याला एक सिक्वेन्स लावायचा असतो, त्यामध्ये ह्या सगळ्यांचा वापर केला जातो आणि मग यानंतर आपला एक आन्सर निघतं. म्हणजे उदाहरणार्थ आता बघा, इथे एक पहिला प्रश्न आहे, तो म्हणजे समाज कल्याणला 2012 साली विचारला गेला होता. आता पण समाज कल्याणच्या खूप साऱ्या जागा सुटलेल्या आहेत. बऱ्याच जणांनी याचे फॉर्मसुद्धा फिल केले असतील. आणि तर यामध्ये सुद्धा हे आहे अंकमालिका, मेंटल ॲबिलिटी, 25 प्रश्न असतील, 50 मार्कासाठी आहे वाटतं ते. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल हे. आणि MPSCमध्ये, UPSCमध्ये तर हे आहेच. आणि हे पहा, आता मेंटल ॲबिलिटीमध्ये आपण पाहतोय अंकमालिका. त्यामधला पहिला प्रश्न आहे असा की 7, 9, 13, 21 आणि त्यानंतर येणारा नंबर काय असेल हे विचारलं आहे. आपल्याला ऑप्शन आहेत 35, 37, 39, 31, म्हणजे 35, 37, 39, 31. आता हे बघा, हे कशा प्रकारे सोडवतात. हे 7 आणि 9, 7 आणि यामध्ये किती फरक आहे, 2, 2 नंबरचा फरक आहे. 7, 8 आणि 9, 9 नंतर 13 हा किती क्रमानंतर येतो, 9, 10, 11, 12 आणि 13 म्हणजे 4. आणि 13 नंतर 21 हा अंक किती नंबर नंतर येतो, तर 13मध्ये जर आपण 8 मिळवले तर आपल्याला 21 हे आन्सर मिळणार आहे, म्हणजे इथे 8. म्हणजे हा सिक्वेन्स लक्षात येतो का तुमच्या? 2, 4, 8 म्हणजे बे दुने 4, 4 दुने 8. म्हणजे आता आपल्याला काय करायला लागणार, 8 गुणिले 2, 8 दुने 16, म्हणजे 21मध्ये 16 ॲड करायचे. 21 प्लस 16 किती झाला, 7 आणि 37, म्हणजे याचा आन्सर काय असणार आहे, 37.
हे आहे याचा ॲन्सर. समजलं असेल बऱ्याच जणांना, हे ॲन्सर आहे याचं. आता दुसरा प्रश्न आहे पहा, बघा इथे पण दुसरा आहे याचा ॲन्सर. दुसरा प्रश्न आहे की प्रश्नचिन्ह जागी योग्य पर्याय निवडा. यामध्ये आहे बघा 9, 14, 21. आता इथे बघा मध्यभागी मध्येच क्वेश्चन मार्क आलेला आहे. त्यानंतर 41 आणि 54. आता हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे, है ना. तर मग आता बघा काय सिक्वेन्स लागतो, कसा लागतो, यामध्ये फरक काय. आता 9 आणि 14 पहिले पहा तुम्ही ऑप्शन काय आहेत यासाठीचे ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन आहे 22, दुसरा आहे 25, तिसरा आहे 27 आणि चौथा आहे काय आहे 30. बरोबर, ह्या ह्याच्यातलंच आपल्याला शोधायचं आहे. तर बघा आता 9 आणि 14 यामध्ये किती अंतर आहे सांगा, कोणी पण सांगू शकते हे. 9 आणि 14 यामध्ये आहे 5चं अंतर. 14 आणि 21 मध्ये काय आहे, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 14 नंतर 21 यामध्ये 7 आहे फरक. आणि यानंतर आपल्याला हे इथे क्वेश्चन मार्क आहे आणि याच्यामधला फरक पहिला ओळखून घ्यायचा. त्यामध्ये काय आहे 54 वजा 41 म्हणजे किती आहे तिथे 3 आणि 13, यामध्ये फरक आहे 13. आता बघा 5 7 यामध्ये फरक आहे 2, यामध्ये 2 वजा केलं तर किती येईल 11, आणि यामधून अजून 2 वजा केलं तर किती येईल 9. हा सिक्वेन्स बसतो का पाहायचा. 5 7 यामध्ये 2चा फरक आहे, 7 आणि 9 यात सुद्धा 2चा फरक आहे, 9 आणि 11 यात सुद्धा 2चा फरक आहे आणि 11 आणि 13 यामध्ये सुद्धा 2चा फरक आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा 2 2चा फरक आहे. म्हणजे आता आपण करू शकतो, यामध्ये 5चं अंतर आहे, यामध्ये 7चं, तर यामध्ये जर आपण 9 ॲड केले तर याचा आपल्याला आन्सर मिळू शकतं. आहे का आन्सरमध्ये पाहायचं, 21 प्लस 9 30. ऑप्शन आहे तर आपल्याला 22, 25, 27 आणि 30 आहे का 30 हे ऑप्शन पहा आहे, म्हणजे याचा आन्सर आहे 30. बरोबर.
समजलं का? समजलं असेल तर कमेंटमध्ये मला कळवा की समजलं असं. आणि आपण पुढचं उदाहरण पाहू. त्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओजला कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता तुम्ही की कशा प्रकारे तुम्हाला वाटला हा व्हिडिओ पाहून. चांगला वाटला असेल तर चांगलं सांगा, वाईट वाटलं असेल तर वाईटही सांगू शकता तुम्ही. जर आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, किंवा तुमचे छोटे भाऊ असतील जे शिकत असतील, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असतील त्यांच्यासोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता तिसरा प्रश्न पाहू आपण. हे बघा, तुम्हाला हे जे प्रश्न मी सांगते आहे अंकमालिकेतले, ते तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा, MPSC असू द्या, UPSC असू द्या, समाज कल्याणचा असू द्या, अजून पोलीस भरतीचा असू द्या, SSCचा असू द्या, सगळ्या प्रकारच्या परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा, जो की मी आत्ता करते. पण तुम्ही कमेंटमध्ये ह्या गोष्टी सांगत राहा. माझे बाकीचे पण व्हिडिओज आहेत ते पहा, शॉर्ट्स आहेत ते पहा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे पहा, पुढचा काय प्रश्न आहे की खालील मालिकेत क्रमाने येणारे पुढील पद कोणते? थोडंसं हे पहा, खालील मालिकेत क्रमाने येणारे पुढील पद कोणते? तर प्रश्न आहे 1 2 3 6 9 18 27 आणि 54 आणि नंतर आहे क्वेश्चन मार्क. व्हिडिओ ब्लर येतोय का थोडा मला सांगा जरा कमेंटमध्ये. कोणी पण जे पाहत आहे माझा व्हिडिओ तर मला कमेंटमध्ये सांगा की दिसत आहे का ब्लर येतोय व्हिडिओ, म्हणजे मला त्याचे जरा सेटिंगमध्ये थोडं चेंज करावं लागेल मला. ब्लर येत असेल तर प्लीज सांगा मला. हे लिहिलं आहे आपण क्वेश्चन, त्याचे ऑप्शन आहेत पहा 56, 108, 81 आणि आहे 27. हा प्रश्न राज्यसेवा पूर्व परीक्षेला 2008 या साली आलेला होता. आता बघा, यामध्ये सुद्धा एक सिक्वेन्स लावायचा आहे आपल्याला. 1 2 3, 1 2 3, 6 9 18 27 54 आणि त्यानंतर काय आहे हे आपल्याला सांगायचं. तर बघा, यामध्ये आहे एकचा अंतर, यामध्ये आहे एकचा अंतर, सिंपल आहे, यात काही अडचण नाही. यामध्ये आहे तीनचा फरक, बरोबर. 3 2 6, 3 3 9, बरोबर. 9 ते 18 यामध्ये काय आहे? 9चा फरक, बरोबर. 9 2 18, 9 3 27, यामध्ये आहे 9चा फरक. तर यामध्ये काय आहे फरक? यामध्ये 54 वजा 27 जर केले तर काय येतं? 7 2 14 आणि 27, 27 2 54, बरोबर. म्हणजे बघा आता 1 2 3 यामध्ये काय 1 1, यामध्ये 3 3, यामध्ये 9 9. आता यामध्ये जर 27चा फरक आहे तर आपल्याला यामध्ये सुद्धा 27चाच फरक करायला लागेल, जो की पेर आहे, जोडी आहे 1 1 3 3 9 9 27. तुम्ही असंही करू शकता, 1 गुणिले 3 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, बरोबर. म्हणजे असं सुद्धा सिक्वेन्स लागू शकतो इथे. म्हणजे आता जर आपण यामध्ये 27 ॲड केले किती येतात? 7. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, 54मध्ये आपल्याला 27 ॲड करायचे आहेत. हे 54 आणि हे 27 यामध्ये ॲड करून आपल्याला काय मिळतं पहा. 7 आणि 4 11, 1 6 7 8 81. प्रश्न आहे हा, याचा आन्सर असे ऑप्शन होते बघा हे, त्यामध्ये आहे का 81? तर आहे, हे 3 नंबरला आहे, हेच त्याचं आन्सर असणार आहे 81. समजलं सगळ्यांना? समजलं असेल तर प्लीज कमेंटमध्ये व्हिडिओ पाहताना काहीतरी सांगा व्हिडिओमध्ये की समजलं किंवा समजलं नाही तर मी परत सांगू शकते. बघा आपण 3 प्रश्न पाहिले. हा एक जिथे सिक्वेन्स होता मल्टिप्लिकेशनचा, इथे बघा. आता यामध्ये होता अंतराचा फरक, यामध्ये होता हा सिक्वेन्स. तुम्हाला लक्षात आला असेल तर आपण पुढे जाऊ.
आता बघा, आता मालिका पूर्ण करा हा प्रश्न आहे. बघा, 2, 5, 16, 65, 326 आणि त्याच्या पुढे काय असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी 2007 या वर्षी विचारला गेला होता. पहा, याचे ऑप्शन्स आहेत. ऑप्शन पहा, 1957, 1942, तिसरं ऑप्शन आहे 875, चौथं ऑप्शन आहे 414. तर यामध्ये पहा, यामध्ये तुम्ही पाहू शकता हा सिक्वेन्स कसा लागतो. तर 2, 5, 16, 65, 326. आता बेदुने 4, 4 होत नाही इथे, 5 दुने 10 होत नाही इथे, 16 दुने नाही होत, पण बेदुने 4 प्लस 1 होतो. इथे 5 दुने 10 प्लस 1 असं होत नाही, पण 5 गुणिले 3 अधिक 1, 5 ते 15 आणि प्लस 1 होतं. तो सिक्वेन्स लागतोय का पाहूया. बे दुने 4 प्लस 1 बरोबर, 5 गुणिले 3 प्लस 1 बरोबर. मग इथे आपल्याला असं करायला लागेल आणि इथे आपल्याला 5 गुणिले 5 प्लस 1 केलं तर जमतंय का पाहूया आपण. <clears throat> बेदुने 4 प्लस 1 5, 5 गुणिले 3 प्लस 1 5 म्हणजे 15 अधिक 1 16, 16 चौक 64 प्लस 1 65 बरोबर आहे. तसंच 65 गुणिले 5 म्हणजे 5 5 25, 2 साई पंचे 30, 32 प्लस 1 is equal to 326 हे आन्सर येत आहे. तर आता आपल्याला याला जसं 2, 3, 4 आणि 5 असं गुणत आलो आपण, तसंच गुणिले 6 प्लस 1 केलं तर याचा आन्सर काय येईल हे आपल्याला पाहायला लागेल. बघा, 326 इंटू 6, साई साई 36, साईन दोने 12, 13, 14, 15, 15 साई साईन त्रिक 18 आणि 1 19, 1956 प्लस 1 हे उत्तर येईल 1957. आता पहा ऑप्शनमध्ये हे आहे का, ऑप्शन होते 1957, 1942, 875, 414. यामध्ये पहा आपलं उत्तर हे आलेलं आहे आणि ऑप्शनमध्ये हे आहे सुद्धा. पहिल्या नंबरला होतं जे आपण सॉल्व केलेलं आहे. हा सिक्वेन्स थोडा दुसऱ्या टाईपचा होता, जे की पहिले आपण पाहिले 3 त्यापेक्षा थोडा अलग होता. तुम्हाला लक्षात आलंच असेल आता हे. आता यानंतर आपण पाहूया पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न काय आहे बघा. पाचवा प्रश्न आहे, आता बघा 92 89 तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर की आपल्याला काय शोधायचं आहे. हा आहे प्रश्न असा आहे की 92, 89, 83, 74, 62 आणि त्याच्यानंतर आहे क्वेश्चन मार्क, म्हणजे आपल्याला शोधायचा हा शब्द, हा अंक. तर मग आता पहा हे सगळे आपल्याला उतरत्या क्रमाने दिसत आहेत, म्हणजे की 92 हा सगळ्यात मोठा अंक दिसत आहे. एक मिनिट, एक मिनिट, हां लक्ष द्या, तुम्हाला लक्षात येत असेल इथे 92 हा सगळ्यात मोठा अंक आहे. त्यानंतर 89, 83, 74, 62. मग साहजिक आहे की आपल्याला ह्यापेक्षा लहान हा शब्द अंक काय असेल ते शोधायचा आहे. तर 92 आणि 89 यामध्ये फरक काय आहे? 3चा फरक आहे, बरोबर. 89 आणि 83 यामध्ये फरक आहे 6 आणि 83 आणि 74 यामध्ये फरक आहे, कितीचा फरक आहे? 9 असेल का? बघा 74 83 14 9, 9चा फरक आहे. आणि 74मधून 62 वजा केले तर किती येतील? 12, बरोबर. तर बघा 3, 6, 9 आणि 12, म्हणजे आता लक्षात येईल तुमच्या 3, 6, 9, 12 या सगळ्यांमध्ये 3 3चं अंतर आहे. ती +3 +3 +3 +3, यामध्ये आहे, यामध्ये आहे, यामध्ये आहे, तर आपल्याला यामध्ये सुद्धा प्लस 3 करायला लागतील. म्हणजे यामध्ये फरक असायला पाहिजे 15 अधिक 3, बरोबर? 12 अधिक 3, इथे 3 6 9 12 15 प्लस 3 असा पाहिजे. तेव्हा 62, सॉरी मी इथे हा 3चा फरक आहे, म्हणजे 62मधून आपल्याला 15 वजा करायचे आहेत, म्हणजे किती होतील? पहा 7 4 47, बरोबर. हे थोडं कन्फ्युजन झालं. हे बघा 3 6 9 12 15 हेच आकडे लक्षात ठेवा. यामध्ये हे 3 3 3 ॲड केलेले आहेत, हे सांगण्यासाठी मी वरची रेष मारली होती, त्यामुळे यामध्ये हे ॲड करायचे नाही आहेत. 92मधून 3 गेले तर 89 होतात, त्यामधून 6 वजा केले तर 83 होतात, त्यामधून 9 वजा केले तर 74 होतात. त्याचप्रमाणे 62 सुद्धा 12 वजा केले तर येतात. तसंच आपल्याला 62मधून 15 वजा करायचे आहे, ज्याचा ॲन्सर येतं 47. तुम्ही करून पहा, 62 वजा 15 म्हणजे उत्तर आहे 47. ऑप्शनमध्ये पहा की हे ऑप्शन आहे का, तर आहे, पहिल्या नंबरला आहे, त्यामुळे उत्तर आहे 47. हे आहे ॲन्सर. लक्षात ठेवा, हा प्रश्न राज्यसेवा पूर्व परीक्षा MPSC pre 2007 यावर्षी विचारला गेला होता. हे कन्फ्युजन होऊ नका देऊ आणि बरोबर, कारण आपल्याला कमी वेळेमध्ये ॲक्युरेट ॲन्सर शोधायचं असतं, त्यामुळे सराव खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही लक्षात ठेवा ही गोष्ट की सराव खूप जास्त महत्त्वाचा असतो, की आपल्याकडून एक चूक झाली तर आपले तिथे काही मार्क जाणारे असतात. त्यासाठी जास्तीत जास्त सरावाकडे लक्ष द्या. गणित, बुद्धिमत्ता चाचणी हे असे विषय आहेत की जिथे थेरी करता येत नाही, आपल्याला काही पाठांतर करता येत नाही, पण त्याऐवजी आपण त्याचा सराव करू शकतो. रोज किमान अर्धा तास, एक तास कंपल्सरी देणे लागते ह्यासाठी, की आपल्याला जे झालेले आहेत त्या ते म्हणजे PYQ म्हणतो आपण, इयर क्वेश्चन्स किंवा जे आपण सरावासाठी वापरतो त्या सगळ्या गोष्टींचा पुस्तकांचा अभ्यास करून आपल्याला तो सराव करणे आवश्यक आहे. मेंटल ॲबिलिटी आणि मॅथ्स असे दोन हे विषय आहेतच असे की ते न पाठ करता त्याचा सराव करणं कंपल्सरी आहे. तरच आपल्या वेळेमध्ये किमान वेळेच्या अगोदर किंवा वेळेमध्ये आपल्याला ते ॲन्सर शोधणं खूप आवश्यक असतं की आपल्याला ते करावंच लागेल. आणि सगळ्यात मोठा यासाठी सराव हाच एक ऑप्शन आहे की जो आपल्या मेंटल ॲबिलिटी आणि मॅथ्स याचे पूर्ण मार्क्स देऊन जाईल. रोज रोज किमान एक तास, रोज किमान एक तास आपल्याला द्यायलाच पाहिजे. तुम्ही बाकीचा अभ्यास करत असाल, प्रत्येक विषयाचा तुम्हाला ठरलेला अभ्यास असेल की ह्या वेळेत ह्या विषयाचा अभ्यास करायचा, ह्या वेळेत जो आपला दिवसभराचा अभ्यासक्रम आहे त्यामध्ये दिवसभराच्या रुटीनमध्ये तुम्ही एक नियोजन केलेलं असेल की त्यामध्ये तुम्ही ठरवलं असेल प्रत्येक विषयाला, प्रत्येकजण अलग अलग कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे परीक्षेचा अभ्यास करतो आहे, त्यामुळं प्रत्येकांचा ठरलेला सिलेबस दुसरा आहे, सिलेबस सेपरेट आहे सगळ्याला, तर पण त्यामध्ये सगळ्यांमध्ये मॅथ्स आणि मेंटल ॲबिलिटी आहेच. तर त्यासाठी पर्सनली कोणत्याही गोष्टीची कमी करा, दुसरी एखादी गोष्ट असेल तर ती कमी करा, पण रोज किमान एक तास तर या गोष्टीसाठी देणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघा सराव करून की रोज एक तास जर आपण ह्या सरावासाठी दिला तर खूप जास्त फायदा होईल आणि जसं जसं तुम्ही सराव कराल तुम्हाला लागणारा वेळ हा कमी होईल आणि तुम्ही जास्तीत जास्त वेळेमध्ये, कमीत कमी वेळेमध्ये खूप जास्त क्वेश्चन सॉल्व करू शकाल. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार. परीक्षेच्या वेळेस जेव्हा तुम्ही हा वेळ वाचवाल तेव्हा तो दुसऱ्या एखाद्या गोष्टीसाठी वापराल, जे तुम्हाला हार्ड क्वेश्चन जातं तेव्हा हा जी वेळ आपण वाचवतोय ती तिथे युटिलाइज करू शकाल. लक्षात असू दे ह्या गोष्टी. अजून हे लक्षात ठेवा, आपण इथे काही प्रश्न पाहिलेले आहेत तर तुम्हाला समजलंच असेल. तुम्ही मला प्लीज कमेंट करत राहा, मला समजेल की तुम्हाला कशा प्रकारचा अभ्यास हवा आहे. मी सगळ्या प्रकारची तुम्हाला मदत करू शकते. प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला मार्क्स कसे पाडता येतील, तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, सिलेबस कसा हँडल करायचा आहे, तुमचं रुटीन कसं बसवायचं आहे, या सगळ्यांविषयी खूप चांगल्या पद्धतीने माहिती देऊ शकते. आणि तुम्ही त्यासाठी मला मदत करा आणि त्याचा फायदा करून घ्या जे मी तुम्हाला सांगते आहे. रोज मी लाईव्ह व्हिडिओ घेत आहे यासाठी की मला तुमच्याशी संवाद साधता येईल. मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशा प्रकारचा अभ्यास हवा आहे, कोणत्या विषयाचा अभ्यास हवा आहे, कोणता विषय हार्ड जातो किंवा तो कसा कसा हँडल करायचा तो विषय, त्याच्या काही गोष्टी असतात ज्या कशा लक्षात ठेवायच्या, या सगळ्यांविषयीचे कमेंट्स मला कमेंट करत राहा की जेणेकरून मला कळेल. मग नक्कीच मी तुम्हाला मदत करेल. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये किंवा दुसऱ्या कोणामध्येही शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.